PATHROT परिसरातील मलकापूर मौजामधील पैशादेव शेतशिवारात श्री अरुण पटोकार यांना संत्रा बागेतून लागवडी खर्चा इतकेही उत्पन्न मिळत नसल्याने 9 एकर क्षेत्रातील संत्रा झाडे तोडण्याचा निर्णय घेतला. 800 झाडांवर कुऱ्हाड चालवली. परिसरातील संत्रा बागायतदार पुन्हा संकटात सापडल्याचे दिसून येत आहे. नागपूर, अमरावती जिल्ह्यातील काही भागात संत्रा पीक चांगले घेतले जाते. अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, काटोल, नरखेड, सावनेर या भागाला विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जायचा. मात्र हल्ली अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव, रास्त बाजारभाव संत्रा पिकास मिळत नसल्याने कॅलिफोर्निया संकटाचे ग्रहण लागले आहेत. संत्रा पीक परवडेनासे झाल्याने संत्रा बागायतदार संत्रा झाडावर कुऱ्हाड चालवत असून पर्यायी पिकाकडे वळत असल्याचे विदारक चित्र दिसून येत आहे. PATHROT परिसरातील मलकापूर मौजा येथील पैशादेव शेत शिवारात अरुण पटोकार यांची एकूण 22 एकर शेती असून त्या संपूर्ण क्षेत्रात संत्रा बाग आहे. गेल्या काही वर्षांपासून सिंचनाकरिता मुबलक पाणी असून व्यवस्थित औषधी फवारणी, रासायनिक खत व्यवस्थापन करूनही संत्राफळ व संत्रा झाडावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव होतो. काही फांद्या वाळतात तर काही फळांची वाढ होत नाही. सोबत काही दर्जेदार फळही विकसित झाली तर योग्य बाजारभाव मिळत नाही. पुन्हा नैसर्गिक आपत्ती वेगळ्याच. अनेक संकटांना तोंड देत संत्रा उत्पादक मेटाकुटीस आल्याने मोठ्या मेहनतीने फुलवलेल्या हिरव्या संत्रा झाडावर कुऱ्हाड चालवत असताना संत्रा उत्पादनाच्या डोळ्यात अश्रू तळतात. विदर्भ न्यूज प्रतिनिधीशी बोलताना भावीवरहून अरुण पटोकार म्हणाले की 9 एकरातील 800 संत्रा झाडावर मिळणारे उत्पादन लागवडी खर्चा इतकेही मिळत नसल्याने फक्त 90 रुपये प्रति झाडाप्रमाणे विकले आहे. प्रत्येक झाडापासून 5 क्विंटल जळाऊ लाकूड मिळते, तरी नाईलाजास्तव तोडावे लागत आहे. मी स्वतः तोडले तर मला त्याही पेक्षा जास्त खर्च आला असता, म्हणून सरळ बुडासकट विकले. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.